काँग्रेस पक्षाचं अस्तित्व अजिबात नाही.
महाविकास आघाडीतले जेवढे मित्र पक्ष आहेत, जेवढे घटक पक्ष आहेत, त्यांनी महाविकास आघाडीला सोडून म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला सोडून अपक्ष उभे राहिलेल्या उमेदवाराला म्हणजे थोडक्यात सुधाकर घारेंना मदत केली.
घारे जे अपक्ष उमेदवार होते त्यांना 11,500 मतं मिळाली.
या ती तर विधानसभा निवडणूक होती, हे तर छोटं राजकारण आहे. इथे पुन्हा असा काही संभाव्य धोका आपल्याला वाटतं? तर आज राष्ट्रीय काँग्रेसची येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांच्या संदर्भात जी बैठक आपण घेतली, या बैठकीमध्ये काय निर्णय झालेला आहे, किती उमेदवार आपल्याकडनं निश्चित करण्यात आलेले आहेत, नगराध्यक्ष पदासाठी किती, नगरसेवक पदासाठी किती, त्याबद्दल काय माहिती सांगा.
आज खोपोली शहर काँग्रेस कमिटीची आज या ठिकाणी बैठक झाली. बैठकीमध्ये एकमताने असं ठरवलंय की नगराध्यक्षाच्या थेट निवडणुकीमध्ये खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे उमेदवार उल्हासराव देशमुख तथा आमचे ज्येष्ठ नेते इस्माईल मुलानी हे उमेदवार म्हणून आम्ही यांना सर्वांनी एकमताने ठराव केलेला आहे. पुढे एक 6 प्रभागामध्ये काँग्रेसचे आजच्या घडीला 6 उमेदवार आमचे इच्छुक आहेत आणि तशी तयारी आमची चालू आहे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष आघाडीबरोबर, जी आमची महाविकास आघाडी आहे त्या आघाडीबरोबर आम्ही मिळून खोपोली शहरामध्ये ही निवडणूकला सामोरे जाणार आहोत.
काँग्रेस पक्षातर्फे 6 उमेदवार आपण नगरसेवक पदासाठी देणार आहात. नगराध्यक्ष पदासाठी आपल्या दोघांची नावं जी आहेत ती घोषित करण्यात आलेली आहेत आणि त्याबद्दल दोघांचे हार्दिक अभिनंदन. त्यानंतर कोण एक आपल्यापैकी निवडला जाईल तो नंतरचा भाग. परंतु आज उल्हासरावजी, माझा प्रश्न आपल्याला असा आहे, कारण काँग्रेसचे सगळ्यात ज्येष्ठ कार्यकर्ते आपण आहात आणि माझ्या लहानपणापासून मी तुमचं राजकारणही बघितलेलं आहे आणि समाजकारणही बघितलेलं आहे. एकंदरीत सध्याची जी राजकारणाची परिस्थिती आहे, अगदी जर सांगायचंच झालं तर मागील विधानसभा निवडणुकांना महाविकास आघाडीतले जेवढे मित्र पक्ष आहेत, जेवढे घटक पक्ष आहेत, त्यांनी महाविकास आघाडीला सोडून म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला सोडून अपक्ष उभे राहिलेल्या उमेदवाराला म्हणजे थोडक्यात सुधाकर घारेंना मदत केली. या ती तर विधानसभा निवडणूक होती, हे तर छोटं राजकारण आहे. इथे पुन्हा असा काही संभाव्य धोका आपल्याला वाटतं?
तसं मला वाटत नाही आता धोका, कारण कसं झालंय शेखरजी, आता लोकांच्या मनामध्ये एक भावना निश्चित अशी झालेली आहे सध्याचं राजकारण पाहता की काँग्रेस होती ते बरं होतं असं सर्वसामान्य माणूस सर्वसामान्य म्हणू लागला आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाचं अस्तित्व अजिबात नाही असं ज्यांना कोणाला वाटत असेल तर तशी परिस्थिती आजच्या मिटिंगचं जर स्वरूप पाहिलं तर लक्षात येत नाही. आणि खोपोली शहरामध्ये सुद्धा पूर्वीपासून काँग्रेस पक्षाचेच मतदार अधिक होते. आम्ही अनेक निवडणुका लढवल्या, जिंकल्या. त्या सगळ्या मतदारांना, कार्यकर्त्यांना असं वाटतंय की पुन्हा एकदा या ठिकाणी काँग्रेस असावी. या दृष्टीनं आमच्या आजच्या मीटिंगमध्ये बहुसंख्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे उमेदवार दिलेच पाहिजेत असा आग्रह धरला आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून आमच्या दोघांच्या पैकी एक कोणताही चालेल असा आम्हाला विश्वास दिलेला आहे.
नाही, हा जो भाग आहे आपण म्हणतो की हा काँग्रेस आहे, आपण काँग्रेसने काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली, काँग्रेसची भूमिका आपण स्पष्ट केलेली आहे.
याही उपर
परंतु जे इतर घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीचे, मी त्यांच्या संदर्भात विचारतो की संभाव्य परत तसाच धोका जर झाला जसा विधानसभेला झाला की घटक पक्ष जे आहेत त्यांनी भलतीकडे कुठेतरी जाऊन किंवा इंडिव्हिज्युअली उभं राहून पुन्हा असे काही प्रयत्न केले तर त्या सिच्युएशनला, त्या घटनेला आपण कसं काय फेस करणार?
नाही, यापूर्वी एक अशी मीटिंग आमची सर्व आघाडीच्या प्रमुख पक्षाच्या संदर्भात झालेली होती. त्या सगळ्या लोकांनी एकमुखाने असं ठरवले की ह्यावेळेस आपल्याला विकास आघाडीतर्फे निवडणुका लढवायच्या आहेत. आमचा हा जो प्रस्ताव आहे हा काँग्रेस पक्षाचा आहे. हा प्रस्ताव आमचे अध्यक्ष पुढे जिल्ह्याकडे पाठवतील, जिल्ह्याकडे प्रदेशकडे जाईल, मग ते वरचे लोक या विकास आघाडीकडे आमचा प्रस्ताव देतील तेव्हा जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य करावा लागेल आणि आम्ही मान्य करू.
जसं महाविकास आघाडीमधले इतर जे पक्ष आहेत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, आम आदमी पार्टी असेल, अजून काही आपला शेकाप असेल, तर यांच्यातनं सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार असतीलच.
हो, असावेत.
तर मग ते तुम्ही त्याचा टाईप कसं काय करणार?
हो, आम्ही त्यांच्या इच्छुक, जसे आमचे इच्छुक आता आले पुढे त्यांचे इच्छुक येतील तेव्हा आम्ही पुन्हा सगळे एकत्र बसू, पुन्हा महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्र बसतील आणि एकमुखाने जो निर्णय होईल तो आम्ही सगळं मान्य करू असं आम्ही त्या सभेमध्ये निश्चितपणानं सांगणार.
आता जसं काँग्रेसने ठरवलेलं आहे की 6 प्रभाग आपण निवडलेले आहेत, की आपल्याला असं वाटतंय की या 6 प्रभागातनं आपले नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत ते निवडून येऊ शकतात, परंतु त्या 6 मधल्या 2-4 प्रभागांवरती जर इतर घटक पक्षांपैकी कोणी दावा केला तर तिथल्या जागा तुम्ही सोडायला तयार असणार का? किंवा तुमच्याकडनं त्यांनी निवडलेल्या काही प्रभागांमध्ये समजा नंतर असं तुम्हाला जाणवलं की इथे आपला उमेदवार असला पाहिजे, तर त्या तडजोडी कशा काय होतील?
शेवटी सर्वानुमते जर ठरेल ते आम्ही मान्य करणार.
आघाडीचं मार्फत जे ठरेल ते आम्ही मान्य करणार, करावंच लागणार.
एकंदरीत आपण तर फार जुने मुरब्बर राजकारणी आहात, आमच्यापेक्षा जास्ती अनुभव आणि अभ्यास आपला आहे. आपल्याला काय वाटतं, येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये नुसतं काँग्रेसच नाही तर महाविकास आघाडीच्या किती जागा येतील, एक अंदाज?
नगरसेवकांच्या मध्ये का?
नगरसेवकांमध्ये.
ते थोडं कसं आहे शेखरजी, नगरसेवक आमच्या आघाडीचे उमेदवार जेव्हा जाहीर होतील तेव्हा बोलणं अधिक उचित ठरेल. आता बोलणं तर ते पुढच्या आमच्या प्रयत्नांना कुठेतरी खीळ बसेल म्हणून ते आज आम्ही सांगू शकणार नाही. पण आम्ही बऱ्यापैकी चांगल्या संख्येने आमचे उमेदवार येतील, कारण सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये सध्याच्या राजकारणाबद्दल असा एक प्रवाह आहे की यापेक्षा काँग्रेस बरी होती आणि त्याचा उपयोग आम्ही पुरेपूर करून घेणार आहोत. म्हणून आम्ही सगळी तयारी करतोय. म्हणून वरपासून खालपर्यंत चांगले उमेदवार कसे देता येतील हे आम्ही पाहणार.
निवडणुकांनंतर जे काही आपले उमेदवार निवडून येतील, नगराध्यक्ष बनेल न बनेल, कदाचित आपण असं समजूया बनेल, नंतरचं खोपोलीचं विजन आपलं काय आहे विकासाच्या दृष्टीने?
खोपोलीचा सर्वांगीण विकास हा आमच्या डोळ्यासमोर आहे.
सध्या तुम्हाला खोपोली शहरात सगळ्यात प्रमुख जी जाणवणारी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की समस्या
समस्या आहे. एक सर्वप्रथम आरोग्याबद्दल समस्या आहे. दुसरी, लोकांना चांगली पाण्याची व्यवस्था कशी करता येईल पिण्याच्या पाण्याची, त्याच्या बाबतीत आहे. शिक्षणाच्या बाबतीत आमचा जास्त आग्रह राहणार आहे, कारण आता शिक्षणावरती आता जरी मी इंग्रजी माध्यमाची शाळा चालवत असलो तरी सुद्धा मराठी माध्यमाच्या शाळा इथे कशाचा व्यवस्थित सुदृढ परिस्थितीत चालतील, कारण सर्वसामान्यांचा विद्यार्थी हा त्या मराठी शिक्षणातूनच शिकू शकतो. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शिक्षणालाही आम्ही तेवढंच महत्त्व देणार.
आपण शिक्षण संस्थांमध्ये गेली बरेच वर्षापासून, म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून न्यूज चॅनलला आपण वेळ दिल्याबद्दल आणि राजकारणामध्ये निवडणुकांना हा वेगळा केला.
धन्यवाद साहेब. Raigad 2day News चॅनलला आपण वेळ दिल्याबद्दल आणि येऊ घातलेल्या निवडणुकांना Raigad 2day News चॅनलकडनं आपल्याला हार्दिक
आपण शिक्षण क्षेत्राशी फार निगडीत आहात.
धन्यवाद.
शिक्षणाचा बाजार झालाय असं आपल्याला वाटतं?
त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करा.
100% झालाय.
आपण विचारल्याप्रमाणे
शिक्षणाचा बाजार झालाय, तो व्हायला नाही पाहिजे होता आणि त्याच्यामध्ये आमच्यासारख्या छोट्या संस्था भरडल्या जातात, इतकंच या निमित्तानं मी म्हणू शकेन, याच्यापेक्षा जास्त नाही. कारण आता दुर्दैवानं झाले, शिक्षणाला अशी अपेक्षा नव्हती असं काही होईल म्हणून, पण आता थोडं त्या पद्धतीनं वाटचाल सुरू झालेली आहे.
आपण जो मुद्दा उपस्थित केला की विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे प्रमुख जे पक्ष होते, बरोबरचे जे पक्ष होते, त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि युबीटीचा उमेदवार जो होता त्यांच्याबरोबर काँग्रेस एकमात्र खोपोलीमध्ये उभी होती. आता खोपोलीमध्ये युबीटी आणि काँग्रेस म्हणून इलेक्शन आम्ही समोर गेलो. त्या इलेक्शनमध्ये युबीटीला 8500 मतं ही निव्वळ खोपोलीमध्ये मिळाली आणि खारे जे अपक्ष उमेदवार होते त्यांना 11,500 मतं मिळाली आणि धनुष्यबाण वर जे उमेदवार होते त्यांना 17,000 मतं मिळाली. तर ही परिस्थिती खोपोलीत होती. तर आणि मागच्या निवडणुकीमध्ये थेट जो नगराध्यक्षाच्या निवडीमध्ये सुद्धा 11,000 मतं जे मिळवलेले उमेदवार हे निवडून आले. याचा अर्थ आम्ही बराबरीने आहोत खोपोलीत आणि महाविकास आघाडी एक संघ राहून इलेक्शन लढणार. बस झालं.